नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि कांदा उत्पादक मित्रांनो, तुमचा आपला यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये हार्दिक मनी मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज आलो आहे जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया की जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज कांद्याची आवक किती झाली, भाव काय निघालेला आहे आणि परिस्थिती काय निघालेली आहे.
दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, बहात्तर त्र्याहत्तर रुपये, दोनशे त्र्याहत्तर रुपये तीनवार टाक आर मार्क. एकशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये गणेश मार्क. दोनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये एच मार्क. खाली पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, ऐंशी रुपये झेड मार्क. जरा अंदर सोडा एका साईडला. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये कर दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये तीनवार रमेश मार्क. एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये एम मार्क. पन्नास साठ रुपये, सत्तर रुपये, बासरे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये के मार्क.
दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये कर दोनशे नव्वद रुपये एच मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये सिल्वर एम एस मार्क. दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये एच मार्क. दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये सिल्वर आर मार्क. एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये. भरून ठेवलेलं काय सगळं आले. दोनशे रुपये, दोनशे रुपये गणेश मार्क. इधर ले इधर ले आले. एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये डी मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये कर दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये रमेश मार्क. दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये एच मार्क. एकशे तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकशे सत्तर ऐंशी रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये डी मार्क. एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे अकरा रुपये गणेश मार्क.
दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये तीनवार. याला किती मार्क?
जीपी ना.
हम्म एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये डी मार्क. एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, पाच दहा रुपये, दोनशे अकरा रुपये, पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये गणेश मार्क. दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये. बापरे,
इधर इसको लेके क्या
हे खालची का?
नहीं बदला है बदले
एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर ऐंशी नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, होत रे ते
डागी डागी
दोनशे रुपये डी मार्क. एकशे पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये. किती आहे? एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये गणेश मार्क. खाली होत अर्धे पिशवी. एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये डी मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, पासष्ट रुपये तर दोनशे सत्तर रुपये एस के टी मार्क. ठीक आहे वर हे किती? एकशे पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये आर मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये.
दोनशे एकसष्ट रुपये, दोनशे एकसष्ट रुपये तीन वार. याला टाक. आर मार्क.
हॅलो.
एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये डी मार्क. एकशे पन्नास साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये जी मार्क. दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये एच मार्क.